नमस्कार, आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने हिरवं वाटण तयार करून मसाले भात बनवलाय. हा मसाले भात चवीला अगदी अप्रतिम लागतो आणि अगदी कमी साहित्यामध्ये हा मसाले भात तुम्ही बनवू शकता. मसाले भात बनवण्यासाठी मी इथे बासमती तांदूळ घेतलाय, 1 वाटी तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 पाण्याने. मी इथे तांदूळ छान 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलाय. आपल्याला इथे एक हिरवं वाटण बनवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 10 ते 12 पाकळ्या लसूण घालायचा आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत आणि कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर आपल्याला थोडीशी जास्त घ्यायची आहे. आपण इथे हिरव्या वाटणातील मसाले भात बनवतोय, त्यासाठी आपल्याला कोथिंबीर जास्त घालायची आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, कोरडंच फिरवायचं आहे, पाणी न घालता. हे पहा, मी इथे हे मिक्सरला अशा पद्धतीने कोरडं फिरवून घेतलं आहे. गॅसवरती कुकर ठेवला आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही इथे तेल देखील वापरू शकता. आणि हे गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 3 लवंग घातल्यात, 3 ते 4 काळे मिरे, 3 ते 4 हिरवी वेलची, दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपत्ते घातलेत. कढीपत्ता घालायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आपण हलकासा परतवून घेणार आहोत. प्रत्येक वेळी आपण तोच तोच मसाले भात खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये तयार होणारा हिरव्या वाटणातील चमचमीत असा मसाले भात तुम्ही बनवू शकता. अगदी चवीला अप्रतिम लागतो. इथे आपला कांदा छान परतवून झाला आहे. यामध्ये आपल्याला 7 ते 8 काजूचे तुकडे घालायचे आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचे, परतवून घ्यायचं आहे. हे छान परतवून झालं. यामध्ये आपण थोडेसे सुके मसाले घालणार आहोत. अर्धा चमचा हळद घालायची आहे. इथे मी घरगुती काळा मसाला घेतलाय, तो घातलाय. आणि जे आपण मिक्सरला हिरवं वाटण बनवून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि हे छान परतवून घ्यायचं आहे. यामध्ये मसाला व्यवस्थित असा परतला गेला पाहिजे.
हे पहा, एकदम मस्त आणि हे छान परतवून झालंय, छान लागते. यामध्ये आपल्याला हिरवे वाटाणे घालायचे आहेत आणि एक बटाटा कट करून घेतलाय मी इथे, तो देखील घातलाय आणि हे आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. याला तुम्ही कोथिंबीर भात देखील म्हणू शकता, अगदी मस्त लागतो. यामध्ये कोथिंबीर जास्त घालायची आहे म्हणजे त्याची चव छान लागते. यामध्ये
आणि मसाले भाताला रंगही छान येतो हिरवा. यामध्ये मी तांदूळ घालून घेतलाय आणि तांदूळ आपल्याला मसाल्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. एक वाटी तांदूळ होता, त्यासाठी आपण 2 वाट्या पाणी घालणार आहोत. ही एक आणि 2, हे बघा 2 वाट्या पाणी घातले आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. हे पहा, कुकरच्या 3 शिट्ट्या करायच्या.
हे बघा, इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यात आणि कुकर पूर्ण गार झाल्यानंतरच झाकण खोललंय. पाहू शकता तुम्ही,
इथे आपला मसाले भात एकदम मस्त झालाय आणि एकदम मोकळा झालाय आणि रंगही छान हिरवा आलाय. हे पहा, आणि सुगंध देखील छान येतोय. तयार आहे इथे आपला मस्त हिरव्या वाटणातील अगदी चमचमीत असा मसाले भात.
तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.